सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट आली आहे ती खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण नवीन अपडेट येत राहील ती तुमच्यापर्यंत कशी पोहोचेल याचा मी प्रयत्न नेहमीच करत असतो. आणि लाडक्या बहीण योजनेंना जे पण अपडेट आहे ती पण तुम्हाला सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेचे तुमच्या ज्या कोणी मैत्रिणी असाल त्यांना बी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेची जी अपडेट आहे त्यांनासुद्धा कळेल की लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणती महत्त्वाची अपडेट आली आहे. तर चला वळूयात त्या अपडेटकडे. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले आणि कोणाला किती पैसे मिळाले त्या अगोदर आपण बघू. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते वाटप झालेले असून लाडकी बहीण योजने आतापर्यंत साडेसात हजार रुपये तुम्हाला मिळते. जर कोणाला कमी पैसे किंवा आतापर्यंत कोणाला एक रुपया जर मिळाला नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आणि काय मिळाले आहे. तर चला बघू त्या त्या अपडेट की लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणती अपडेट या सरकारने काढलेली आहे. तर त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळत होते त्यामध्ये या सरकारने खूप मोठा बदल करून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आता एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. तर या सरकारचे मनापासून अभिनंदन करतो आणि.